Gurudev datt सर्वांना स्वागत आहे तुमचं GulmoharA2 या आपल्या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला मिळेल घरचं जेवण, साध्या रेसिपी आणि आमच्या रोजचा फॅमिली.
नवीन असाल
तर लगेच सबस्क्राईब करा. आज आपण भोगीसाठी मेथीची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत आणि लसूण थोडा जास्त घ्यायचा. ही मेथीची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं, पालेभाज्या करताना थोडं तेल जास्त असलं की छान लागतं. जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे मिरची, लसूण आणि कच्च्या शेंगदाण्याचं, ते त्या तेलात घालायचं आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
हा काय मस्त सुगंध येतो या फोडणीचा, मस्त छानच असं वाटतंय की हे असंच मीठ टाकून थोडंसं भाकरीसोबत खावं की काय.
मेथीची भाजी तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट नक्की करत जा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भोगीसाठी तुम्ही काय काय बनवता हेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
काय करतो रे तू? काय म्हणायचं त्याला? लोणी म्हण, लोणी बटर. राधे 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 राधे. आदेश अलख निरंजन म्हणता येते होय तुला आता?
भाजी शिजलेली आहे का आपण चेक करूया. आणखी नाही शिजलेली भाजी, त्यामुळे आपण थोडा वेळ आणखीन झाकून ठेवूया.
थोड्या वेळानंतर आपण उघडून बघून परत चेक करायचं आहे भाजी शिजलेली आहे का. केच शिजलेली आहे भाजी. ही भाजी आपण आता दुसऱ्या एका भांड्यात काढून घेऊया.
नक्की
ट्राय करा, तुम्हाला आवडेल ही भाजी.
भोगीसाठी भाजी तर झाली.
पण ज्यांचा बर्थडे असतो संक्रांतीला त्यांच्यासाठी एक केक बनवूया. तर चला मग आज आपण बनवूया कॅरेट केक.
सुरुवातीला मोठं पातेलं प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे.
1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 3 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे मी इथं. या चमच्याने 3 चमचे घेतलेले आहे. 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घेतलेला आहे.
डोसा मुगाचा.
आणि हे सगळं ड्राय मिक्सचर आपण चाळणीने चाळून घ्यायचं आहे. साखर मी याच्यातच घातलेली आहे, पण तुम्ही जेव्हा लोणी मिक्स करता तेव्हा साखर घातली तरीसुद्धा चालते.
छान अशा यातल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत.
आणि हे सगळं साहित्य चाळल्यानंतर ते फ्लफी होतं, त्यामुळे मग हे चाळून घ्यायचं. ज्या भांड्यात केक शिजवणार आहे आपण त्या भांड्याला मी लोण्याने ग्रीस करून घेत आहे. तुम्ही त्याला तेल, तूप वगैरे काही पण लावू शकता आणि मैदासुद्धा साईडने भुरभुरू शकता, पण मी ते फक्त लोणी लावलेलं आहे, तसं सुद्धा चालतं. आणि मी खाली फक्त ब्लँक पेपरची एक शीट आहे ती त्याच्या साईजने, भांड्याच्या साईजने कट करून आतमध्ये तो पेपर घातलेला आहे भांड्याच्या आकाराचा आणि त्याला वरतून लोणी लावलेला आहे. या कपाच्या साहाय्याने मी लोणी घेणार आहे. कप काठोकाठ भरलेला नाही आहे, मी थोडं कमी घेतलं होतं लोणी. आता मिक्सरच्या भांड्यात हे लोणी काढून घ्यायचं आहे. आणि ह्या स्टेजला तुम्ही पिठी साखर आपण जी पिठात चाळून घेतलेली होती ती डायरेक्ट इथं टाकली तरीसुद्धा चालते, त्यामुळे ते पटकन मेल्ट होते. नंतर मग आपल्याला जास्त वेळ हलवावं लागत नाही, पीठ मिक्स करावं लागत नाही. तुम्ही ह्या स्टेजला पिठी साखर टाकू शकता आणि मिक्सरला हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता यामध्ये आपण जे ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते चाळून घेतलेले ते घालायचे आहेत आणि थोडं थोडंच घालायचं आहे ते साहित्य पीठ ते, आणि मग मिक्स करून घ्यायचं आहे जसं लागेल तसं.
हे पहा असं.
व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, जसं व्यवस्थित मिक्स होईल तसं तसं मी जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत आपले सगळे ते त्यामध्ये घातलेले आहेत. आणि थोडं गरजेनुसार लागेल असं मग थोडं थोडं दूध पण त्यात ॲड करत जायचं आहे. आणि हे बॅटर नेहमीच्या केकपेक्षा थोडं घट्ट असतं, का तर की आपण याच्यामध्ये गाजर घालणार आहे. आणि जसं की आपण कोणताही फ्लेवरचा केक करतो की फळं वगैरे वापरतो तर त्याला अंगचंच पाणी असतंय, त्यामुळं जे आपण बॅटर बनवणार आहे ते घट्ट बनवायचं आहे. सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स मी आता ह्यात घातलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरचं भांडं मोठं घेतलेलं आहे आणि पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्या अंदाजानुसार
आपण त्यात दूध मिक्स करत राहायचं आहे, पण लक्षात ठेवायचं की जास्त पातळ बॅटर करायचं नाही. हे बघा, आता मी याच्यात दूध ॲड करते. थोडंसं दूध ॲड करायचं आहे आणि परत परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघायची आहे त्या बॅटरची. मिक्सर थोडा लोड घेतोय, पण आता हे सगळं मिश्रण एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया, म्हणजे आपल्याला ते मिक्स करायला साहित्य सोपं जाईल, मेल्ट करू शकतो.
आणि त्यात जर काही आणखीन गुठळ्या राहिल्या असतील तर त्या पण आपण इथं हे करू शकतो,
आणि बाहेर चालू झाला आमच्या इथं पाऊस.
सगळे भिजलं मर्दा.
होय, बघ किती जळण सगळं भिजलं. विजा पण व्हायला लागल्यात. गाडी भिजली. आता जळण पसरून ठेवायला पाहिजे सगळं तिथलं. शेकोटीचं आपलं शेकोटीचं जळण सगळं उद्या वाळवत ठेवायला पाहिजे पसरून. अरे संक्रांत करायची का पावसाळा का हिवाळा म्हणायचं हे. बाहेर तर पाऊस पडतोय, पण आपल्या केकची रेसिपी आपण कंटिन्यू करून घेतल्यानंतर मी थोडं यात आणखीन दूध घातलेलं आहे आणि ते मिक्स करून झाल्यावर आपण यात गाजर घालणार आहे.
व्यवस्थित मिक्स करू.
जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे गव्हाचं तेवढंच आपण याच्यात गाजराचा किस घालायचा आहे. वेलची पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला या ठिकाणी ड्रायफ्रूट घालायचे असतील तर घाला आणि जर अवेलेबल नसतील तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता.
गाजर आणि ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
कट अँड फोल्डच्या पद्धतीने आपण हे मिक्स करतोय सगळं. किती छान मिक्स झाले बघा. आता याच्यात आपण टाकायचं 1 टीस्पून व्हिनेगर. व्हाईट व्हिनेगर आहे हे, ज्यामुळे आपण जे त्यात बेकिंग पावडर आणि सोडा घातलेला आहे ते फुगायला मदत होते आणि आपला केक छान स्पॉन्जी आणि मऊ होतो.
पण यावेळेस आता गडबड करायची आहे. व्यवस्थित हे मिक्स करून झाल्यानंतर पटकन आपला टीन जो आपण तयार केला होता,
त्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात टुटी फ्रुटी सुद्धा घालू शकता. मी वरतून गार्निशिंगसाठी फक्त घातलेले आहे.
हे सर्व बॅटर याच्यात मी टीनमध्ये आपण ओतून घेतल्यावर ते एकसारखं करायचं आहे आणि तो टीन 2-3 वेळा आपटायचा आहे, म्हणजे त्यातलं जे एअर असेल ते निघून जातं. त्याच्यावरती मी आता थोडे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि टुटी फ्रुटीने गार्निशिंग केलेलं आहे. पहिला केक करायच्या सुरुवातीला पहिल्यांदा आपण एक पातेलं किंवा कुकर जे काय आहे ते प्रीहीट करायला ठेवायचं, त्यामुळे केक त्या आतल्या गरम वाफेने पटकन म्हणजे फुलतो, तो जास्त खाली बसत नाही. आणि हा केक व्हायला आम्हाला 35 ते 45 मिनिटे लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता किती छान झालेला आहे केक आणि चवीला तर एक नंबर झालेला. नक्की ट्राय करा तुम्ही. व्हिडिओला लाईक करा, तुमचा एक लाईक आमच्यासाठी मोटिवेशन असतो.
गरम आहे, गरम आहे, दाखवते. दिसलं का?
व्हिडिओला प्रेम द्या तुमचे.
अरे काय आहे ते? केक,
खूप स्पॉन्जी झाला होता केक.
गाजराचा केक आहे, कॅरेट केक. गरम आहे ग सोना. छबे छबे, गरम आहे, थांब की जरा. आहे का काय हे? हे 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 आ गरम आहे. थांब हा, फू करून देते. हा थांब जरा गार होऊ दे. हा मग खाऊया, खायचं. हा खाऊया आपण.
केक शिजेपर्यंत आमची जेवणं झालेली होती, त्यामुळे आम्हाला काही जास्त खाता आला नाही, पण गरमागरम केक खूप छान लागत होता. थोडा वेळ तुम्ही थंड करा आणि मग तो कट करा.
हातात घे इकडनं.
हे बघा, हाताने उचलता पण येत नाही, एवढा मऊ झाला होता केक. नक्की ट्राय करा, खूप छान चविष्ट लागतो.
जेवण करून लागतो.
पोट भरलेलं होतं, पण केक खाताना मन काय भरत नव्हतं, एवढा सुंदर झाला होता केक चवीला. नक्कीच तुम्ही या केकच्या चवीच्या प्रेमात पडणार आहे आणि या केकचं सुद्धा नक्की ट्राय करा.
ए थांब रे. धर अर्जुन.
पूर्ण शिजलाय, गरम आहे अजून.
आजच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की लिहून सांगा आणि पुढच्या व्हिडिओ कोणत्या रेसिपीचा बनवू तेही मला सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या. Bye bye, Gurudev Datta.
It's not a game, it's a rich thing.